ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
त्या अधिकारासोबत आधी डोक्यावरचा पदर पडून न देणारी मी आज तुमच्या समोर थ्री पीस सूट मध्ये तुमच्या समोर भाषण द्यायची ताकद ठेवते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. माझा प्रवास सांगते की लाजण्यापासून, काय लाजण्यापासून ते गर्व आणि माज करण्यापर्यंतचा परिवर्तन म्हणजे जय भीम आहे माझ्यासाठी. तुम्ही तुम्ही सुद्धा कधी आयुष्यात अनुभव केलेला असेल की आधी लाज वाटत होती की अरे मी काय या जय भीमच्या जातीत जन्माला आलो का, तर लोकांची ती हीन नजर, तुच्छ भावना आणि नेहमी दूर ढकलायची ती भावना कधी कधी नको वाटत होती. असं वाटायचं की बाकीच्यांना जो अधिकार दिलाय तो मला का नाहीये आणि लोक प्रत्येक वेळेस माझ्याकडे तुच्छ भावनेने का बघताय. पण त्या लाज वाटण्यापासून ते गर्व करण्यापर्यंतचा प्रवास म्हणजे डॉक्टर babasahebambedkar. काही मुलींचं असं म्हणणं असतं, आता सोशल मीडियाचं जग चाललंय तर मी काही मिनिस्टर नाहीये, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि तथागत गौतम बुद्धांचे विचार त्या माध्यमातून पोहोचवते, कारण त्यांना सगळ्यांनाच वेड लागले सोशल मीडियाचं. तर त्याचा वापर मी फक्त माझ्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी करते, नाही तर हाडामासाची मी चळवळीतली मुलगी आहे. मी जन्माला आले चळवळीत आणि मरेल सुद्धा चळवळीमध्ये. तर ज्या मुली असं म्हणतात ना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केले आमच्यासाठी, हे त्यांच्यासाठी की हे जर झाडं हलतात आहे तर ते माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. या रस्त्याने येण्याची आणि जाण्याची बाजू सांगणारे तुम्हाला डॉक्टर babasahebambedkar. अरे जेव्हा एखादी मुलगी घराच्या बाहेर जाते, आज ती जीन्स पॅन्ट घालून जाते बरं का, नऊवारी साडीत नाही जात. हा बदल घडवून आणणारे डॉक्टर babasahebambedkar. बसमध्ये चढल्यानंतर एखाद्या मुलाला म्हणणारी एक्सक्यूज मी, ती माझी आरक्षित सीट आहे, हे बोलण्याचा अधिकार देणारे डॉक्टर babasahebambedkar. आणि ज्या व्यक्तीला डॉक्टर babasahebambedkar काय आहे हे कळलंच नाही तर मी त्यांना जन्माचा अशिक्षित माणूस समजेल. जन्माचा अशिक्षित माणूस मी समजते त्याला, त्याच्या जीवनाचा काही अर्थच नाही मी समजते. मी इथे उपस्थित असलेल्या सर्व आई बहिणींना, माझ्या माई माऊलींना आणि इथे उपस्थित असलेले सगळे माझे भाऊ बंधू यांना सांगू इच्छिते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी श्वास घेण्याचा अधिकार दिला. हा श्वासावरती जर कुणाचं राज्य चालेल मरेपर्यंत तर तो डॉक्टर babasahebambedkar असतो. मी एक गोष्ट सांगते, दादा मला मगाशी म्हणत होते तुम्ही फेटा.
बांधून घ्या, हार देतात ते, हे मला नको आहे. मला फक्त माझे डॉक्टर babasahebambedkar पाहिजे. मला या सगळ्या गोष्टींचा मोह नाही आणि कुठल्याच चळवळीच्या व्यक्तींना याचा मोह नसायला हवा. त्यांना मोह असायला हवा फक्त आणि फक्त विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व डॉक्टर babasahebambedkarांचा. आणि आता मनुवादी विचारधारा आहे, हळूहळू ती पोखरत चालली आपल्याला आतून. मी तुम्हाला इतकंच सांगेन की आत्ताची वेळ आहे उठायचंय, जागं व्हायचंय. या मनुवादी विचारधारांवरती अशी सुरी, अशी तलवार चालवायची की यांनी पिढ्यानपिढ्या आपल्याकडे बघायची हिंमत नाही केली पाहिजे. मी तुम्हाला फक्त इतकंच सांगेन की यांनी आता इतके मुद्दे काढले. पहिले संविधान बदलण्याचं नाटक केलं, त्यांच्या बापाच्याने झालं नाही, हा भाग वेगळा आहे. त्याच्यानंतर त्यांनी आता एस सी कास्टचं वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केला, ते पण त्यांच्या आजोबांकडून झालं नाही, तो भाग वेगळा आहे. पण ते जर आपल्याला म्हणत असतील की आम्ही तुम्हाला सारखं डिवचणार, सारखं डिवचणार, तुम्ही शांत बसायचं नाही. आम्ही वाघाच्या अवलादी आहे, आम्ही गौतम बुद्धांच्या घराण्यातून आहे म्हणून शांततेचा मार्ग अवलंबन करतो, नाहीतर भीमा कोरेगावचा इतिहास सुद्धा आमच्या रक्तात आहे, ते विसरता कामा नये. आणि म्हणून म्हणून त्या सगळ्या जातीवादी लोकांना हे सांगू इच्छिते की अगर कभी कि अगर कभी मेरे बाबा साहेब के नाम से जंग हुई तो हम में से हर एक आदमी तुम्हें चीरते हुए दिखाई देगा. आणि त्यांना हे पण सांगू द्या, मी माझ्या दादांना हेच सांगितलं आता की आम्ही गुरं ढोरं फाडून खाणारी माणसं, माणूस फाडायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे जरा लायकी शांत याचा फायदा घेऊ नका. एका रात्रीत सगळ्या सगळ्या सरकार बदलायची ताकद आम्ही ठेवतो, कारण संविधान आमच्या बापाने लिहिलंय. एक अजून गोष्ट की मी नेहमी माझ्या भाषणामध्ये गोष्ट म्हणते, त्याचा खूप लोक चुकीचा अर्थ घेतात. तर त्याचं विश्लेषण असं आहे की डॉक्टर babasahebambedkarांचं नाव आलं ना की यांची थरथरी होते, थरथरी म्हणजे यांना असं वाटतं कुठं पळू आणि कुठं नाही. ते इतके घाबरतात डॉक्टर babasahebambedkarांच्या विचारांना. का तर डॉक्टर babasahebambedkarांच्या चरित्र्यावरती एकही डाग नव्हता, त्यामुळे ते लोक त्यांना चुकीमध्ये सापडूच शकत नाही आणि ते घाबरतात याच गोष्टीला, कारण ते डॉक्टर babasahebambedkarांच्या एकाही गोष्टीत चूक शोधू शकत नाही. म्हणून मी म्हणते नेहमी की वो कल भी बाबा साहेब से डरते थे, वो आज भी डरते हैं और वो डरते हैं. और ये डर हमें अच्छा लगा और ये डर होना ही चाहिए और ये डर हम रखेंगे, मरते दम तक रखेंगे. मैं तुमको सांस लेने देंगे ना तुमको जिंदा रखेंगे. मी माझ्या सर्व बौद्ध अनुयायांना हे सांगेल की तुम्ही जो निर्धार केला की बौद्ध आमदार म्हणून, खूप उत्कृष्ट आहे, खूप जास्त उत्कृष्ट आहे. हे नवीन उदाहरण आहे त्या समाजासाठी की ज्या आपल्या आपल्यामध्ये खूप गट पडले गेले, काही हरकत नाही, पण ते सगळे बाबासाहेबांच्या विचारांवरतीच चालले, त्यामुळे काही हरकत नाही. आपला रस्ता वेगवेगळा जरी असला तरी आपला ध्येय आपलं ध्येय एकच आहे, त्यामुळे काही हरकत नाही. तुम्ही कोणावरती टीका करू नका, कुणाच्या विचारांना चुकीचं लेखू नका. प्रत्येकाची चळवळ त्यांच्या त्यांच्या पद्धतीने योग्यच असते. एखाद्या माझा मित्र, माझ्या भावाला तर अशी चळवळ करायची आहे की त्याला त्याच्या घरासमोर प्रत्येक प्रकारची गाडी उभी करायची. मी समजते हा ठीक आहे, कारण हा पण गावाबाहेर राहिलेला समाज आहे आणि तो जर ती प्रत्येक वेळ गाडी घेतो की ती चळवळ आहे त्याच्यासाठी. माझ्या एका फ्रेंडला प्रत्येक ब्रँडेड कपडे अंगावरती घालायचे, का तर आम्ही बिना कपड्यांचे राहिलेलो आहे, आम्हाला माहिती आहे. तर आज आमच्याकडे आहे तर ते सूट बूट कोटातच आम्ही येणार. हा आमचा माज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. दोन मिनिटं रेकॉर्ड नका करू हे, दोन मिनिटं.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.